आयोजक डॉक्टर परीक्षित फेगडे यांचे सिद्धिविनायक क्लिनिक. आरोग्य नमोस्तुते. सांधेदुखी आणि गुडघेदुखीवर रामबाण उपचार.
श्रोते हो, सकाळचे 10 वाजून 57 मिनिटं आणि 31 सेकंद होत आहेत. यानंतर ठीक 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकूयात आजच्या ठळक बातम्या.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभागी होण्यापासून ते संविधान सभेचे अध्यक्षपद भूषवण्यापर्यंत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलेली देशसेवा अतुलनीय आहे, अशा शब्दात मोदी यांनी समाजमाध्यमावरील संदेशात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या कार्याचा गौरव केला आहे. ट्रम्प प्रशासनानं 19 गैर युरोपीय देशांमधील स्थलांतरितांनी दाखल केलेले ग्रीन कार्ड आणि अमेरिकन नागरिकत्व प्रक्रियेसह सर्व स्थलांतरण संदर्भातील अर्जांवरची कार्यवाही थांबवली आहे. प्रशासनानं राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करत हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. जूनमध्ये आधीच आंशिक प्रवास बंद असलेल्या देशांमधील लोकांसाठी हा विराम लागू आहे. केंद्रीय जल आणि वीज संशोधन केंद्राचे खास संशोधन कौशल्य आणि विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच VNITची शैक्षणिक ताकद एकत्र आल्यामुळं जलसंपदा अभियांत्रिकीमध्ये मोठी आणि बदल घडवणारी प्रगती होईल, असा विश्वास डॉक्टर प्रभात चंद्रा यांनी व्यक्त केला. पुण्यातील केंद्रीय जल आणि वीज संशोधन केंद्र आणि VNITची यांच्यात शैक्षणिक आणि संशोधन सहयोग वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. त्यावेळी चंद्रा बोलत होते. राष्ट्रसेवा दलाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांचं काल रात्री निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. पन्नालाल सुराणा हे दैनिक मराठवाडाचे माजी संपादक, ग्रामोदय समिती कुर्डुवाडीचे अध्यक्ष, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत, साहित्यिक आणि वक्ते होते. सुराणा यांनी 40 पुस्तकं प्रकाशित केली. पर्यावरण आणि जलसंधारणाच्या क्षेत्रातही त्यांनी उल्लेखनीय काम केलं आहे. 1993मध्ये झालेल्या किल्लारी भूकंपातील भूकंपग्रस्तांच्या मुलांचं पुनर्वसन आणि शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी सुराणा यांनी नळदुर्गजवळ आपलं घर नावाचा मोठा प्रकल्प उभारला. सागर ढोमसे स्मृतिप्रित्यर्थ सहावी लायन्स प्रौढ करंडक 2025 Twenty20 cricket स्पर्धा 5 ते 28 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. या स्पर्धेत एकूण 8 निमंत्रित संघ सहभागी होणार असून 40 वर्षांवरील प्रौढ गटातील 150हून अधिक खेळाडू भाग घेणार आहेत. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.